पाच वेळा डावीनी श्वास घ्यायचा आणि डावीनी श्वास सोडायचा आहे. चंद्र नाडीला आपण ॲक्टिवेट करत आहोत. चंद्रस्वर आपण ॲक्टिवेट केलेला आहे. पाच वेळा श्वास घेतला आहे, पाच वेळा श्वास सोडलेला आहे. पाण्याच्या ग्लासवर रेकीचे चिन्ह काढायला घ्यायचे. ओम काढा. आजचं बीजाक्षर यम काढायचंय. Cho ku rei काढा, Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. डिस्टन्सचं चिन्ह काढायचंय. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. हार्टचं चिन्ह काढायचंय रेकी लेवल तीनच्या पुढच्यांनी. हार्थ हार्थ हार्थ. आणि मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढायचंय. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवायचा आहे. मी खूप सक्षम आहे शरीराने, मनाने, भावनेने. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मला भरभरून मिळत आहे. या शक्तीच्या आशीर्वादाने मी माझ्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे, एकमेकांवर चोळून छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. <clears throat> शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र हिरव्या प्रकाशामध्ये छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. आजचा प्रदोष दिवस, शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. कल्पना करायची ह्या प्रदोष समयी आपण शिवशक्तीची साधना करत आहोत. साक्षात शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. शरीरामधल्या तीन महत्त्वाच्या नाड्या, इडा नाडी डाव्या बाजूची नाकपुडी जिला चंद्र नाडी म्हणतात, जी आपल्या मनाची कारक आहे. पिंगळा नाडी उजव्या बाजूची नाकपुडी ज्याला सूर्य नाडी म्हणण्यात येते, जी आपल्या बुद्धिमत्तेशी संबंधित आहे. आणि sushumna Nadi जी माकड हाडाच्या आतमध्ये आहे. या दोन्ही नाड्यांचा समतोल साधून sushumna Nadi जागृत झालेली आहे.
वायुतत्वाची देवता श्री हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. शरीरामध्ये जे विविध प्रकारचे वायू आहेत त्यांचे आधिपत्य श्री हनुमानजींकडे. सूक्ष्म स्वरूपामध्ये हनुमानजी आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. सक्षम वायुतत्वाद्वारे, सक्षम प्रत्येक श्वासाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम अनाहत चक्राचे बीजाक्षर यमद्वारे. श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय आणि मग सावकाश श्वास सोडत यमचं उच्चारण करा. यम यम यम. कल्पना करायची आहे प्रत्येक श्वासासोबत यमरूपी शिवशक्तिरूपी ऊर्जा आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये आलेली आहे. प्रत्येक श्वासासोबत तिचा आत प्रवेश झालेला आहे. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं ती आत आलेली आहे. नको असलेले विचार, नको असलेली ऊर्जा उच्छवासाद्वारे बाहेर फेकल्या गेलेली आहे. चंद्रनाडीद्वारे चंद्रासारखी शीतलता आपल्या शरीराला मिळत आहे. आपल्या मनाशी संबंधित असलेला चंद्रस्वर, डाव्या बाजूचा स्वर. आत्ता या क्षणाला आपण खूप शांत आहोत. आपण एक पवित्र आत्मा आहोत. शिवशक्तीच्या आशीर्वादाने आपण परमतत्वाशी एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
या प्रदोष समयी आपल्याला शिवशक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. शिवशक्तीरूपी वैश्विक शक्ती हिचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. आपल्या अंतरंगामध्ये सूक्ष्म हालचाली होत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम हृदयाचे, प्रत्येक श्वासाचे. प्रत्येक श्वास खूप महत्वाचा. आपल्या श्वासाची दोरी ज्यांच्या हातात आहे त्या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. आता सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, त्याद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम अन्नमय कोशाचे खूप आभार मानायचे. आपण अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत, त्याद्वारे आपण ह्या देहरूपी मंदिराची पूजा करत आहोत. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला सक्षम शरीर मिळालेले आहे. खूप आभार मानायचे आपल्या अन्नमय कोशामधल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे, प्रत्येकामधील वायू तत्वाला आपण सक्षम करत आहोत यमद्वारे. यम यम शरीरामध्ये कार्यरत असलेले विविध प्रकारचे वायू, प्राणवायू, त्याचा उपप्राण नाग, मणिपूर चक्राच्या ठिकाणी समान वायू, त्याचा उपप्राण क्रिकल यांचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचेच उग्र स्वरूप श्री हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. ओम श्री हनुमते नमः. साक्षात हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या शिवशक्तीची आपण साधना करत आहोत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, जलतत्वाच्या स्वरूपात असलेल्या आपल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी पवित्र नद्या ज्यांच्या काठी वसलेली आहेत, पवित्र धार्मिक स्थळे जी पृथ्वी तत्व स्वरूपात आहेत, या धार्मिक स्थळांचे खूप आभार मानायचे आणि ह्या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. या पवित्र नद्यांमध्ये अशी ताकद आहे की त्यांच्यामध्ये असलेल्या जलामध्ये आपण प्रोक्षण केल्याने आपल्याकडनं कळत नकळत जी काही कर्म घडत आहेत त्यांना धुवून टाकण्याची शक्ती ह्या जलामध्ये आहे. या देहरूपी मंदिराची बाह्य शुद्धता, अंतरंगाची शुद्धता चांगल्या विचारांद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. विसर्जन क्रिया आपली व्यवस्थित सुरू आहे. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, पौर्णिमेचा सुंदर असा चंद्र आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा.
चंद्रग्रह आणि जलतत्व यांचा जवळचा संबंध. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे. चंद्रासारखी शीतलता आपल्या शरीराला मिळत आहे, त्याद्वारे आपले मन अतिशय शांत झालेले आहे. खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे, चंद्रतत्वाचे. या चक्रामध्ये असलेल्या वायुतत्वाला आपण सक्षम करत आहोत. इथे कार्यरत असलेला अपान वायू, त्याचा उपप्राण कूर्म यांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम पवित्र गंगा नदी, पवित्र नर्मदा नदी यांचे खूप आभार मानायचे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. नर्मदा देवींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. एक पवित्र नदी जिला वरदान मिळालेले आहे की ही पूर्ण पृथ्वी नष्ट झाली तरी ही पवित्र नदी, तिचे अस्तित्व ह्या भूतलावर राहणार आहे, असे साक्षात वरदान शिवशक्तीद्वारे तिला मिळालेले आहे. प्रत्येक क्षणाला या पवित्र नदीचे खूप आभार मानायचे, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे, शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित असल्याची भावना आपली दृढ झालेली आहे.
आपले निर्णय सक्षम आहेत, आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरामध्ये असलेल्या अस्थिधातूला आपण बळकटी देत आहोत. प्रत्येक अस्थिधातूचे खूप आभार मानायचे. प्रत्येकामधील वायुतत्वाला आपण सक्षम करत आहोत यमद्वारे. यम यम प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. अतिशय गुप्त स्थानी असलेले मूलाधार चक्र जे संबंधित आहेत आपल्या दोन्ही पायांशी, जननेंद्रियांशी. प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा. प्रत्येकापर्यंत ही ओमरूपी शिवशक्ती पोहोचत आहे. दिवसेंदिवस प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. आता सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. शरीरामध्ये जिथे जिथे पोकळी आहे तिथे सामावले आहे आकाश तत्व. कंठाच्या मध्यस्थानी बुद्धीची देवता देवी पार्वतींना देवी सरस्वतींना बघण्याचा प्रयत्न करा. देवी सरस्वतींचे आपल्याला भरभरून आकाश तत्वरूपी आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे आपला विज्ञानमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र आत्म्याचे. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने.
आपल्या विचारांची शुद्धता, आपल्या वागण्यात शुद्धता, आपल्या बोलण्यात शुद्धता, आपण जे काही अन्न ग्रहण करत आहोत ते शुद्ध होऊन पुढच्या चक्रापर्यंत जात आहे. भरभरून ही चैतन्य शक्ती आपल्या शरीरामधनं वाहत आहे. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे बीजाक्षर यमद्वारे. यम यम आपल्या कंठस्थानापासून वरच्या शरीराच्या भागामध्ये कार्यरत असलेला उदान वायू आणि त्याचा उपप्राण देवदत्त यांचे खूप आभार मानायचे. साक्षात वायुतत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे वायुपुत्र श्री हनुमानजींचे. ओम श्री हनुमते नमः. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा, प्रत्येक श्वास महत्त्वाचा. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. उदान वायू, देवदत्त वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपल्या दोन्ही हातांद्वारे सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम हातांचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, आपले सगळे रेकीचे ग्रँड मास्टर यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. आपल्या रेकीच्या ग्रँड मास्टर वासंतीताई यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत आजच्या सुंदर दिवशी. वासंतीताईंचे खूप आभार मानायचे, ज्यांच्याद्वारे आपल्याला ह्या वैश्विक शक्तीचे ज्ञान झालेले आहे. एक पवित्र आत्मा शिवशक्तीशी संबंधित, त्याचबरोबर आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली यांचे खूप आभार मानायचे. दत्तगुरु माऊलींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. श्री स्वामी समर्थ सदैव आपल्या पाठीशी आहेत. खूप आभार या शक्तींचे प्रत्येक क्षणाला. यमद्वारे यम यम शिवशक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. शिवशक्तीशी आपण एकरूप झालेलो आहोत. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र आत्म्याचे, इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे, चांगल्या श्रवणशक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. ओ सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. परमतत्वाशी संबंधित असलेले सहस्त्रहार चक्र इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. आपण आनंदमय कोशामध्ये आहोत. त्याद्वारे आपले सहस्त्रहार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. शरीरभर कार्यरत असलेला व्यान वायू, त्याचा उपप्राण धनंजय यांचे खूप आभार मानायचे. शरीरभर जे वायू आहेत त्यांचे नियंत्रण व्यान वायूमध्ये आहे आणि त्याचा उपप्राण धनंजय या शरीरातनं जेव्हा प्राण निघून जातात त्यावेळेस या शरीराचे विघटन होण्यासाठी धनंजय वायू मदत करत आहे. खूप आभार मानायचे या दोन्ही वायूंचे. पवनपुत्र हनुमानजींचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे ओमद्वारे. श्री हनुमानजींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ओम श्री हनुमते नमः. चिरंजीवित्व लाभलेले श्री हनुमानजी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या अंतरंगामध्ये आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. या शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. सावकाश दोन्ही हात समोर ठेवा आणि मृदुंगाच्या प्रमाणे तुमचा ओम म्हणण्याचा प्रयत्न करा. श्वास घ्या आणि श्वास सोडत त्या श्वासामध्ये जेवढ्या वेळेला तुम्हाला ओम म्हणता येईल तेवढ्या वेळेला ओम म्हणायचं आहे. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं. शिवशक्तिरूपी वैश्विक शक्तीचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या शक्तीच्या आशीर्वादाने आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण होत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम आणि Cho ku rei, Cho ku rei.